रोल. नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जवळपास तीन दिवसापूर्वी टिपू सुलतान या खलनायकाची छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी तुलना केली. मी तीन दिवस झालं उद्धवजी ठाकरे यांचं ट्विट चेक करतो, मी तीन दिवस झालं उद्धवजी ठाकरे यांच्या पत्रकार परिषदेची वाट बघतोय, परंतु उद्धवजी ठाकरे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झालेला असताना मूग गिळून गप्प का बसलेत? एरवी छोट्या छोट्या विषयामध्ये उठसूट पत्रकार परिषद घेणाऱ्या उद्धवजी ठाकरे यांची दातखिळी बसली आहे का, हा माझा त्यांना सवाल आहे. टिपू सुलतान बरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना केली जाते, ते देखील महाराष्ट्रामध्ये, ते देखील काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांकडनं. असं असताना उद्धवजी ठाकरे यांना या घटनेचा निषेध का करावा वाटला नाही? तीन दिवसामध्ये उद्धवजी ठाकरेंना साधी पत्रकार परिषद घ्यावीशी वाटली नाही का? येणाऱ्या काळामध्ये उद्धवजी ठाकरे यांची विधान परिषदेची टर्म संपते. विधान परिषदेच्या पुढच्या टर्मसाठी उद्धवजींना काँग्रेसची आवश्यकता आहे. जोपर्यंत काँग्रेसचे आमदार उद्धवजी ठाकरे यांना पाठिंबा देत नाहीत तोपर्यंत उद्धवजी ठाकरे विधान परिषदेमध्ये पुन्हा निवडून येऊ शकत नाहीत. काँग्रेसच्या पाठिंब्यासाठी, काँग्रेसच्या आमदारांचं समर्थन मिळावं म्हणून उद्धवजी ठाकरे टिपू सुलतानवर टीका करत नाहीत का? उद्धवजी ठाकरे हर्षवर्धन सपकाळ यांच्या भूमिकेचा निषेध का करत नाहीत? तुम्हाला फक्त आमदारकी हवी म्हणून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन का करताय? उद्धवजी ठाकरे, तुमच्यामध्ये हिंमत असेल, वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा थोडासा विचार जरी तुमच्यामध्ये शिल्लक असेल तर काँग्रेसचा निषेध करा, हर्षवर्धन सपकाळाच्या फोटोला जोडे मारा, आंदोलन करा. तुमच्यामध्ये ती धीम धमक आहे का? ती धमक दाखवण्याची वेळ आहे. तुमची आमदारकी संपत असल्यामुळं, येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसची तुम्हाला गरज असल्यामुळं तुम्ही दातखीळ बसून घेऊ नका, तुम्ही मूग गिळून गप्प बसू नका, हिंमत दाखवा आणि काँग्रेसचा, हर्षवर्धन सपकाळाचा आणि टिपू सुलतानचा जाहीरपणे निषेध करा. तीन दिवसांपासून आम्ही वाट बघतोय की उद्धवजी ठाकरे किमान एक पत्रक काढतील आणि टिपू सुलतान, हर्षवर्धन सपकाळ यांचा निषेध करतील.
एरवी निवडणुकीच्या काळामध्ये रोज उठून पत्रकार परिषदेत घेत होतात, त्याच्या आधी मुख्यमंत्री असताना रोज फेसबाईक फेसबुक लाईव्ह करत होतात. पत्रकार परिषद घेण्याची हिंमत नाही तर किमान फेसबुक लाईव्ह करून तरी टिपू सुलतान आणि हर्षवर्धन सपकाळ या काँग्रेसी बेगडींचा विरोध करणार आहात का, निषेध करणार का आहात का, हा माझा उद्धवजी ठाकरे यांना सवाल आहे.
संजय राऊतांनी असं म्हटलंय की भाजपची भूमिका जी आहे टिपू सुलतान प्रकरणाबाबतची, आ बैल मुझे मार अ, अशी भूमिका आहे, कारण भाजपनेच अ, रस्त्याचं नाव जे आहे ते टिपू सुलतान करावं असा प्रस्ताव जो आहे तो मुंबई महापालिकेत मंजूर केला होता, त्याला अनुमोदन अमित साटम यांनी दिलेलं आहे.
संजय राऊत हे स्वतः बैलबुद्धीचे आहेत हे देखील आपण महाराष्ट्रानं याआधी बघितलेलं आहे. संजय राऊत यांनी भारतीय जनता पार्टीवर टीका करण्यापेक्षा संजय राऊतांनी हे बघावं की मालवणीमध्ये अस्लम शेख पालकमंत्री असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना मालवणीमध्ये एका गार्डनला टिपू सुलतानचं नाव देण्याचा प्रयत्न तत्कालीन महाविकास आघाडीकडनं पालकमंत्री अस्लम शेख यांच्याकडनं केला जात होता. त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे आमदार, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मालवणीमध्ये रस्त्यावर उतरले होते. मंगलप्रभात लोढा असतील, गोपाळ शेट्टीजी असतील, अतुल भातखळकर असतील, तेजेंदर तिवान असतील. आमच्या तेजेंदर तिवानाने तर तिथं मार खाल्ला, पोलिसांच्या लाठ्या खाल्ल्या, परंतु आम्ही त्या गार्डनला, त्या मैदानाला टिपू सुलतानचं नाव देऊ दिलं नाही. भारतीय जनता पार्टीचं धोरण स्पष्ट आहे, जो या देशातल्या हिंदूंवर अत्याचार करतो, आमच्या हिंदू मंदिरांना तोडफोड करतो, हिंदू आया बहिणींचे बलात्कार ज्या टिपू सुलताननी केले, अशा टिपू सुलतानचं समर्थन भारतीय जनता पार्टीने कधीही केले नाही. आम्ही मालवणीमध्ये रस्त्यावर उतरलो, प्रसंगी लाठ्या काठ्या आमच्या कार्यकर्त्यांनी खाल्ल्या, परंतु महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या मालवणीमध्ये आम्ही त्या मैदानाला टिपू सुलतानचं नाव देऊ दिलं नाही. उलट संजय राऊत, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्याचं काम तुमच्या सरकारने केलं होतं. राहिला प्रश्न अमित साटम आणि रितू तावडे यांनी जो प्रस्ताव तुम्ही सांगितलाय, असा कुठलाही प्रस्ताव महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीने दिला नव्हता. भाजपाचा कालही टिपू सुलतानला विरोध होता, आजही आहे. भारतीय जनता पार्टी जोपर्यंत आहे तोपर्यंत टिपू सुलतानला उद्याही आमचा विरोध राहणार आहे.
दोन हजार एक ला जे आहे ते भाजप खासदार माजी गोपाळ शेट्टी यांच्या उपस्थितीत अंधेरीतील एका मार्गाला जे आहे ते टिपू सुलतान यांचं नाव द्यावं नामकरण करण्यात आलं, असा एक आरोप काँग्रेसच्या सचिन
काँग्रेसचे सचिन सावंत जरा अभ्यास करा. रोज उठायचं, खोटं बोलायचं, अशा पद्धतीनं टिपूच्या समर्थनात भाजपनं कधीही भूमिका घेतली नव्हती. उलट महाविकास आघाडीचं सरकार असताना सातत्यानं मुंबईतल्या वेगवेगळ्या पार्कला, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या मैदानाला टिपू सुलतानचं नाव दिलं पाहिजे यासाठी काँग्रेसनं प्रयत्न केले होते. आणि त्यामुळंच हर्षवर्धन सपकाळ तुमचे प्रदेशाध्यक्ष छत्रपती शिवाजी महाराजांसोबत टिपू सुलतानची तुलना करतायत, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. सचिन सावंतांना माझा सवाल आहे, तुम्ही हर्षवर्धन सपकाळांचा निषेध करणार आहात का नाही? ज्या टिपू सुलतानांनी भारतीयांवर अत्याचार केले, शेकडो हिंदूंची मंदिरं पाडली, महिलांवर अत्याचार केले, त्या टिपू सुलतानची छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबरोबर तुलना केली जाते, तुम्ही त्याचा निषेध करणार आहात का? तुम्ही त्याचा चकार शब्दानंही निषेध करत नाहीत. तुम्हाला त्याबद्दल आधी लाज वाटली पाहिजे.
महाराष्ट्र काँग्रेसकडनं एक ट्विट करण्यात आलंय, व्हिडिओ ट्विट करण्यात आलंय, त्यामध्ये रामनाथ कोविंद यांच्याकडून स्मृती चिन्ह जे आहेत ती उद्धव.
रामनाथ कोविंदजी यांच्याबद्दलचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये देखील तथ्य तपासून घेतलं पाहिजे. टिपू सुलतानबद्दल भारतीय जनता पार्टीची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. हा टिपू सुलतान हिंदू विरोधी होता, त्यांनी मंदिरं पाडली, आपल्या आया बहिणींवर अत्याचार करण्याचं काम टिपू सुलतान हयात असताना केलं आणि त्याचे अनेक पुरावे, इतिहास दाखले दिले जातात. असं असताना टिपू सुलतानचा आम्ही तेव्हाही निषेध केला होता. टिपू सुलतानचं कुणीही समर्थन करू शकत नाही.
संजय राऊत यांनी असं म्हटलं आहे, भाजप भावनिक राजकारण करून कधी औरंगजेबाला कबरीतून बाहेर काढतो, कधी अफजल खानाला कबरीतून बाहेर काढतो आणि आता टिपूला कबरीतून बाहेर काढलाय.
संजय राऊत, तुम्ही याकूब मेमनच्या कबरीवर फुलं उधळली होती. भारतीय जनता पार्टी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होत असताना सहन करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ज्यांनी स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं आणि रामराज्य आणलं, आपला भगवा झेंडा या महाराष्ट्रावर फडकवला, ज्यांनी आया बहिणींचा सन्मान केला, अशा वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांसोबत तुम्ही अत्याचारी, बलात्कारी, नालायक, खलनायक अशा टिपू सुलतानची तुलना करता. हर्षवर्धन सपकाळ, तुम्ही अशा पद्धतीचं गैरकृत्य केल्यानंतर भारतीय जनता पार्टीने गप्प बसायचं होतं? भारतीय जनता पार्टी असा अपमान झाल्यानंतर कधी गप्प बसत नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल त्याच्या विरोधात भारतीय जनता पार्टीने वेळोवेळी आंदोलन केली. हर्षवर्धन सपकाळ, तुम्हाला लाज वाटली पाहिजे, तुम्ही माफी मागा, ना घासून माफी मागितली पाहिजे, कारण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांसोबत त्या टिपू सुलतानची तुलना केली जो खलनायक होता. छत्रपती शिवाजी महाराज हे महानायक आहेत. या महानायकांसमोर तुम्ही एका खलनायकाची तुलना करतायत, याबद्दल तुम्ही महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे. परंतु दुर्दैवानं उद्धवजी ठाकरे असतील त्याबद्दल भूमिका घेत नाहीत, संजय राऊत मूग गिळून गप्प आहेत आणि काँग्रेस पक्ष, जो काँग्रेस पक्ष फक्त मतांसाठी आणि निवडणुकीसाठी टिपू सुलतानचा उदो उदो करतो, तो उदो उदो देखील थांबला पाहिजे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कधीही सहन करणार नाही.
महाराष्ट्र जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे हे सांगण्याची गरज नाही. आणि त्यांनी असं पुढे म्हटलं की आता तीन वर्ष निवडणुका आहेत, मग निवडणुका नाही आहेत, मग भाजप आंदोलन का करते?
भारतीय जनता पार्टीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हा निवडणुकीचा विषय नाही. निवडणुका येतील जातील, निवडणुका आम्ही लढू, जिंकू, हारू याबद्दल आम्हाला आम्हाला भूमिका आहेत. परंतु निवडणुका असो किंवा नसो, जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होईल तेव्हा भारतीय जनता पार्टी त्याला जशास तसं उत्तर देईल. संजय राऊत, तुम्ही निवडणुका बघून खेळ खेळता. उद्धवजी ठाकरे निवडणुका असतील तर पत्रकार परिषद घेणार, उद्धवजी ठाकरे निवडणुका असतील तर प्रचारासाठी बाहेर पडणार, उद्धवजी ठाकरे निवडणुका असतील तर लोकांना भेटणार आणि निवडणुका संपल्या की घरामध्ये आपण बसणार. भारतीय जनता पार्टी निवडणूक बघून राजकारण करत नाही. छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला निवडणुकांपेक्षा जास्त प्रिय आहेत. निवडणुका असतील नसतील त्याच्याशी आमचं काहीही देणं घेणं नाही. हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलाय, मग आम्ही निवडणूक बघूनच आंदोलन करायला पाहिजे होतं का? संजय राऊत, तुम्हाला लाज वाटली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होत असताना तुम्ही निवडणुका बघताय, तुम्हाला राजकारण करायचंय. आम्हाला निवडणुकांशी काही देणं घेणं नाही. निवडणुका नसल्या किंवा असल्या याच्याशी काही फरक पडत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत, आम्हाला आमच्या कनपट्ट्यावर बंदूक ठेवली तरी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन करणार नाही, हे संजय राऊतांनी ध्यानात ठेवावं. हीच भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. निवडणुका पाहून खेळ मांडणं हा उबाठा गटाचा प्रकार आहे, हे धोरण उबाठा गटाचं आहे. भारतीय जनता पार्टी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आंदोलन करत नाही हे आपल्याला देखील माहिती आहे.
वनमंत्री गणेश नाईक यांना स्वगृही परतण्याचा प्रेमाचा सल्ला राऊतांनी दिला.
संजय राऊत स्वतःच उबाठा गटामध्ये किती दिवस राहतील हा संशोधनाचा विषय आहे. येणाऱ्या काळामध्ये उबाठा गटाकडनं संजय राऊत यांना राज्यसभेची खासदारकी मिळणार नाही. त्यामुळं काल सामनामधून देखील संजय राऊत यांनी उद्धवजी ठाकरे यांचे कान टोचण्याचा प्रयत्न केला, राज ठाकरे यांचे कान टोचण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये संजय राऊत देखील उबाठा गटामध्ये राहणार नाहीत. त्यांची आणि राहुल गांधींची बोलणी झालेली आहे. त्यानुसार संजय राऊत हे येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत, ही माझी खात्रीलायक माहिती आहे.
त्याबद्दल राहुल गांधी आणि संजय राऊत यांची दिल्लीमध्ये सविस्तर चर्चा देखील झाली. येणाऱ्या काळात राज्यसभेची मुदत संपल्याबरोबर संजय राऊत हे उबाठा गटाला जय महाराष्ट्र करतील आणि काँग्रेसमध्ये राहुल गांधींच्या नेतृत्वात चाकरी करायला सुरुवात करतील. आणि त्याची सुरुवात काल सामनामध्ये अग्रलेख लिहून उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरे यांना सल्ला देऊन संजय राऊतांनी केली. त्यामुळे संजय राऊत यांनी गणेश नाईकांना स्वगृही बोलण्याची भाषा करण्यापेक्षा आपण उबाठा गटामध्ये किती दिवस राहणार आहात हे एकदा महाराष्ट्राला सांगा. आपली खासदारकी संपली की तुम्ही खासदारकीसाठी काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसणार आहेत हे देखील महाराष्ट्राला माहिती आहे.
अजितदादा यांच्या राष्ट्रवादीतले तीस ते बत्तीस आमदार असे आहेत जे शरद पवारांच्या पक्षाकडे आता जाण्यासाठी तयारीत आहेत अशी एक माहिती समोर आली आहे. तसं इकडचं नेतृत्व जे आहे ते तुल्यबळ आहे. अजितदादांच्या जाण्यामुळे राष्ट्रवादीतलं नेतृत्व जे आहे ते आता तुल्यबळ राहिलेलं नाहीये, कोण चेहरा मोठा राहिला नाही, म्हणून हे आमदार जे आहेत ते शरद पवारांच्या पक्षाशी संपर्कात आहेत.
नाही, याबद्दल मला माहिती नाही, परंतु सुनेत्राताई पवार अजितदादांचा वारसा चालवण्यासाठी अतिशय समर्थ आहेत, तुल्यबळ आहेत. अजितदादांचा वारसा चालवण्याचं काम, राष्ट्रवादी सांभाळण्याचं काम सुनेत्राताईंच्या नेतृत्वात निश्चित होईल. अजितदादांची जशी कार्यपद्धती होती त्याचप्रमाणे सुनेत्राताई पवार देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुढे घेऊन जाण्याचं काम निश्चित करतील. मला वाटत नाही राष्ट्रवादी काँग्रेसचा एकही आमदार सुनेत्राताईंना सोडून कुठे जाईल. सुनेत्राताईंना सोडून जाणं म्हणजे अजितदादांना सोडून जाण्यासारखं आहे. सुनेत्राताई ह्या अजितदादांचा वारसा प्रामाणिकपणे आणि सन्मानाने पुढे चालवतायत, त्यामुळं एकही राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार सुनेत्राताईंना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून इतर ठिकाणी जाणार नाही ही मला खात्री आहे.
निलेश राणेंनी देखील गणेश नायकांवरती टीका केलेली आहे की एकीकडं वनमंत्री राहिले बाजूला आणि ते टी आर पी साठी एकनाथ शिंदेवरती नको ते आरोप करताना पाहायला मिळत आहेत.
नाही, मी ते ट्विट ऐकलं नाही, वाचलं नाही, वाचून प्रतिक्रिया देतो.
दुसरीकडे कर्नाटकाचे मंत्री जे आहेत खरगे, प्रियांक खरगे यांनी संघावरती टीका केलेली आहे, भाजपवर टीका केली आहे की मनी लॉन्ड्रिंगसाठी संघ आणि भाजप दोघे एकमेकांसोबत सपोर्ट करून काम करतात.
मनी मनी लॉन्ड्रिंग करण्याचे उद्योग कर्नाटक सरकार मोठ्या प्रमाणात करतं. जेव्हा केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा मनी लॉन्ड्रिंगचे अनेक प्रकार उघडकीस आले होते. त्यामुळं मनी लॉन्ड्रिंग करण्यामध्ये एक्सपर्टी आणि पी एच डी ही काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये होती. कशा पद्धतीनं काळा पैसा जमा करायचा, त्यातनं मनी लॉन्ड्रिंग करायची. याबद्दल खरगे यांनी पी चिदंबरम यांना विचारलं पाहिजे, खरगे यांनी आपल्या वडिलांना विचारलं पाहिजे की कशा पद्धतीनं काँग्रेसमध्ये काळ्याचं पांढरं केलं जातं, कशा पद्धतीनं काँग्रेसमध्ये घोटाळ्यावर घोटाळे, two G scam, three G scam हे करण्याचं काम तत्कालीन काँग्रेसनं सरकारनं केलं होतं. त्यामुळं अशा पद्धतीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीवर आरोप करत असाल तर जनतेने काँग्रेसला वेळोवेळी धडा शिकवलाय. ह्या याही पुढे जनता काँग्रेसला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
संदीप देशपांडे यांनी एक ट्विट केले किंवा उद्देशून म्हटलेलं आहे की एकच अतिशहाणा तो समजतो सगळ्यां सगळ्यांचा बैल रिकामा. नेमकं हे भांडण काय आहे, हा वाद नेमका काय समोर आलेला पाहायला मिळतो?
संदीपजी देशपांडेंना आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत होतो की उबाठा गटाची अवस्था हीच आहे. उबाठा गट सातत्यानं आपल्या मित्रांना धोका देण्यामध्ये एक्सपर्ट आहे. दोन हजार एकोणवीसला त्यांनी भारतीय जनता पार्टीला धोका दिला. त्याच्यानंतर संदीपजी देशपांडे यांच्या पक्षाने त्यांना टाळी देऊन टाळी देऊन पुढे केलं, परंतु त्यांनी राज ठाकरे यांना सोबत घेतलं नाही. आता आपल्या गरजेपोटी महापालिका निवडणुकीला मनसेला सोबत गेलं, पण मनसेचा केसांनी गळा कापण्याचं काम उबाठा गटांनी केलं, संजय राऊत यांनी केलं. मनसेचे सगळे उमेदवार, फक्त सहा उमेदवार निवडून आले, बाकी सगळे उमेदवार पाडण्याचं काम उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी केलं. स्वतः संजय राऊतांनी सांगितलं होतं की राज ठाकरेंच्या उमेदवाराला आपण मदत करायची नाही. उद्धवजी ठाकरे यांनी सगळ्या मनसैनिकांना धोका दिला आणि त्यांचे सहा नगरसेवक सोडून बाकी सगळे नगरसेवक पाडले. गेल्या वेळेला राज ठाकरे एकटे लढले होते तर सात नगरसेवक निवडून आले. या वेळेला युती करून देखील फक्त सहा नगरसेवक त्यांना निवडून येता आले. याचा अर्थ उबाठा गटानं मनसेला धोका दिलाय. मनसेचा केसाने गळा काढण्याचं काम, पाठीत खंजीर खुपसण्याचं काम उबाठा गटाच्या माध्यमातून झालंय. हे संदीपजी देशपांडेंना आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय. आज त्यांचे डोळे उघडले असतील तर ठीक आहे, त्यांना हे लक्षात आलं असेल की खरा मित्र कोण आहे आणि मित्राच्या वेशामध्ये येऊन पाठीत खंजीर खुपसणारे कोण आहेत, हे जर का मनसे ध्यानात आलं असेल, संदीपजींना ध्यानात असेल तर त्यांना मनापासून शुभेच्छा.
पहलगाम हल्ल्यातील जे मृत्यू पावले जगदाळे होते, त्यांच्या कुटुंबियांना अद्यापही नोकरी मिळाली नाही. त्यांच्या मुलीने आता लोकशाहीशी बातचीत करताना असं म्हटलं आहे की कुठेतरी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या पीएनना आम्ही संपर्क करतोय, संपर्क होत नाही, आमचा विसर पडलाय का?
या संदर्भामध्ये मी स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी संवाद साधेल आणि जगदाळे कुटुंब असेल किंवा इतर कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे ही भारतीय जनता पार्टीची सुरुवातीपासूनच भूमिका आहे. मी या संदर्भात माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्याशी देखील चर्चा करणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांशी देखील याबद्दल चर्चा करून या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. निश्चितपणे या प्रकरणामध्ये सगळी कायदेशीर प्रक्रिया करून, सगळ्या तांत्रिक गोष्टी पूर्ण करून तातडीनं या कुटुंबाला नोकरी मिळाली पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे. यासाठी आम्ही माननीय रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये माननीय देवाभाऊ महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, ते देखील या प्रकरणामध्ये लक्ष घालतील आणि लवकरात लवकर यांना न्याय मिळेल यासाठी आम्ही देखील पाठपुरावा करू.